जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Travelbuddy Onkar, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत पवन मावळमध्ये वसलेल्या कठीणगड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुंग किल्ल्याबद्दल. पुण्यापासून 70 किलोमीटर तर लोणावळ्यापासून 25 किलोमीटर अंतरावरती असणारा हा तुंग किल्ला लोणावळा परिसरात मावळ तालुक्यातील पवना धरणाच्या काठावर वसलेला असून गड चढायला चालू करताना उजव्या बाजूला आपल्याला गडाची माहिती व नकाशा बघायला मिळतो. तिथून थोडे पुढे चालून जाताना आपल्याला काही वीरगळ बघायला मिळतात. वीरगळ म्हणजे एखादा वीर राज्याच्या संरक्षणासाठी अथवा परकीय आक्रमणांपासून आपल्या गावचे संरक्षण करताना धारातीर्थी पडला तर त्याच्या शौर्याची गाथा चिरंतर टिकावी, त्यामुळे आपल्या पूर्वजांचा आदर्श घेऊन नव्या पिढीने आपल्या राज्याचे तसेच देव, देश आणि धर्माचे संरक्षण करावे, त्यासाठी निर्मित केलेले गेलेले स्मारक म्हणजेच वीरगळ. थोडे पुढे जाताच गडाच्या संवर्धन कार्यात तयार केलेल्या दगडी पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. थोडे पुढे जाताना लगत असलेल्या एका देवळीत वीर चपेटदान मारुतीची मूर्ती दिसून येते. या मूर्तीमध्ये हनुमानाने जो हात दाखवला आहे तो बघून असा समज होऊ शकतो की तो हात आशीर्वाद देण्यासाठी वर केलेला आहे, परंतु या मूर्तीला चपेटदान म्हणण्याचं कारण म्हणजे चापटी मारण्याचा पवित्रा घेतलेला, म्हणून याचं नाव चपेटदान मारुती असं आहे. 10 मिनिटाच्या चढाईनंतर आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे हे समजतं. वर चढून आल्यानंतर थोड्या अंतरावर आपल्याला एक गुहा बघायला मिळते. तर या गुहेला मेठे असे देखील म्हणतात. पूर्वीच्या काळी या मेठेचा वापर सैनिकांना विश्रांतीसाठी केला जात असायचा.
जवळजवळ अर्धा तास चढून वर गेल्यानंतर पहिला दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा लागतो. गणेश दरवाजातून वर आल्यानंतर आपण गोमुखी आकाराचा बांधलेला हनुमान दरवाजाजवळ येऊन आपण पोचतो. याच दरवाजाला जिभे रचनाचा हनुमान दरवाजा असंही म्हटले जाते. आकाराने छोटा असलेल्या या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला देवळ्या पाहायला मिळतात. हनुमान दरवाजातून पुढे चालत गेलं की एक गणेश मंदिर दिसतं आणि त्याच बाजूला एक पाण्याचं टाकी देखील पाहायला मिळतं. गणेश मंदिराच्या डाव्या बाजूकडून जाणारी जी छोटीशी पायवाट आहे तीच आपल्याला वरती किल्ल्याकडे घेऊन जाते. किल्ल्यावर सैन्यदल अधिक असल्यामुळे पाण्याचा साठा जास्ती प्रमाणात अपेक्षित होता.
आधीच्या काळात या किल्ल्याचा वापर टेहाळणी बुरुज म्हणून केला जात असायचा, कारण या किल्ल्यावरून पवना, मुळशी आणि मावळ भागातील बराचसा भाग दिसून येतो. किल्ल्याच्या वरती चढून आल्यानंतर टोकाला तुंगाई देवीचे मंदिर दिसून येते. हा किल्ला 11 जून 1665 रोजी झालेल्या पुरंदरच्या तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंगला दिलेल्या 23 किल्ल्यापैकी तुंग हा देखील एक किल्ला होता. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगररांगेत अनेक वैशिष्ट्यपूर्ण प्रदेश आहेत. त्यातील एक पवन मावळ या प्रांतात निसर्गाची मनसोक्त उधळण पाहायला मिळते. उंच डोंगर, धडकी भरवणारे कडे, दऱ्यांतून वाहणारे पाणी, धबधबे अशा संपूर्ण वातावरणामुळे आपसुकच पर्यटकांची पावले या भागात वळतात.
पवन मावळात लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना हे किल्ले आहेत. यातील तुंग किल्ल्याचे भौगोलिक स्थान महत्त्वाचे मानले जाते. पूर्वीच्या काळी बोरघाट या व्यापारी मार्गावर लक्ष देण्यासाठी व पवन मावळातील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी तुंग किल्ल्याचा विशेषतः उपयोग होत असे. मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि इतरांना शेअर करा व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. जय शिवराय.